नमस्कार मंडळी, नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बोलणार आहोत आपल्या उपवासातील एक खास पारंपरिक पदार्थ साबुदाणा आणि batatyache thalipeeth. उपवास म्हटलं की लगेच आठवतात साबुदाणा, बटाटा, शेंगदाणे, पण थालीपीठाला त्यात वेगळाच मान आहे. आज मी तुम्हाला केवळ ही रेसिपीच नाही तर तिच्या मागचं शास्त्र आणि पारंपरिक गोष्टी सुद्धा सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपण घेणार आहोत साबुदाणा. साबुदाणा मी अर्धा कप घेतलेला आहे. मेजरिंग कपनुसार हे सगळं प्रमाण घ्यायचं आहे. तुम्ही घरातील कोणतीही एक वाटी सेट करा म्हणजे प्रमाण चुकणार नाही. आता हे साबुदाणे व्यवस्थित आपण भाजून घेऊया. आपल्या शास्त्रानुसार उपवास म्हणजे फक्त अन्नावर नियंत्रण नाही तर मन, वाणी आणि शरीरावर संयम. नवरात्रामध्ये आपण देवीची उपासना करतो त्या काळात शरीराला हलके, पचायला सोपे आणि सात्विक अन्न द्यावे यावर भर दिला जातो. तर साबुदाणा आपण व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. लक्षात ठेवा, साबुदाण्याचा कलर चेंज होऊ देऊ नका, फक्त त्यातलं मॉइश्चर आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि आता एका ताटामध्ये आपण काढून थंड करून घेऊया. उपवासामध्ये बटाटा, साबुदाणा, शेंगदाणे यांचा वापर होतो कारण हे ऊर्जादायी आणि पटकन पचणारे आहेत. यामध्ये स्टार्च आणि कार्बोहायड्रेट्स भरपूर असतात, ज्यामुळे दिवसभर उपवास करताना शरीरात ऊर्जा टिकून राहते. साबुदाणा थंड झालेला आहे, व्यवस्थित थंड करून घ्यायचा आहे. आता याला मिक्सरमध्ये फिरून घेऊया. आपल्या आजीच्या काळी उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून ओल्या कपड्याने साबुदाणे निवडायचे, त्याला धुवून रात्रभर भिजून ठेवायचं. मग दुसऱ्या दिवशी बटाट्याबरोबर मस्त थालीपीठ करून गरम तव्यावर तूप सोडून भाजायचं. घरात सगळीकडे तुपाचा सुगंध पसरायचा, तेव्हा खरं तर नवरात्र अनुभवायला मिळायचं. साबुदाणा मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे, अगदी बारीक पूड करून घेतलेले आहे. कधी कधी माझ्या लक्षात येतं की बऱ्याच जणांना बाइंडिंग जमत नाही, म्हणजे थालीपीठ सुटल्यासारखं होतं. त्यासाठी इथे परफेक्ट मेजरमेंट दिलेलं आहे, त्यानुसार जर तुम्ही बनवलं तर तुमचं थालीपीठ एकदम परफेक्ट होणार. अर्धा कप आपण साबुदाणा घेतला होता, सेम क्वांटिटीमध्ये आपल्याला बटाटा घ्यायचा आहे, शेंगदाणे सुद्धा सेम क्वांटिटीमध्ये घ्यायचा आहे. सोबत 1 टीस्पून मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, 1 टीस्पून अद्रकचा ठेचा घेतलेला आहे. आवश्यकतेनुसार मीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं जिरं टाकायचं आहे. 1 टीस्पून टाकूया कोथिंबीर. आता हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्या परंपरेनुसार प्रत्येक उपवासामागे एक शास्त्र आहे. उपवास म्हणजे भूक भागवणं नाही तर शरीर शुद्धी आणि मनशांती. नवरात्रामध्ये देवीच्या आराधनेसाठी आपण शरीराला सात्विक अन्न देतो आणि मनाला संयम शिकवतो. अशा या पारंपरिक पदार्थाने आपला सण अधिक मंगलमय होतो. आता थालीपीठाला बाइंडिंग आणण्यासाठी आपण यामध्ये मेजरमेंट कपानुसार अर्धा कप पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. बऱ्याच जणांना थालीपीठाची बाइंडिंग जमत नाही, पीठ हे सुटल्यासारखं होतं, म्हणून ही टीप लक्षात ठेवायची आहे. थोडा वेळ हाताने सुद्धा मळून घेऊया, म्हणजे पीठ परफेक्ट मळलं जाईल. पीठ परफेक्ट मळून घेतलेलं आहे. मिश्रणामध्ये साबुदाणा आणि बटाटा कच्चा घेतलेला आहे, त्याला थोडा वेळ भिजण्याकरता बाजूला ठेवून देऊया. 10 ते 15 मिनिटं आपण झाकण ठेवू. सुती कपड्यावर हे थालीपीठ थापण्याऐवजी मी आज केळीच्या पानावर आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. केळीच्या पानाला सर्वप्रथम तूप लावून घ्यायचं आहे.
पानाला तूप लावल्यामुळे आपलं मिश्रण बुडाला चिकटून बसणार नाही. इथे आपण मिश्रण घेतलेलं आहे, एक गोळा करून घेतलेला आहे आणि आता सरसर आपल्याला थापून घ्यायचा आहे. गरज वाटल्यास थापताना हाताला थोडंसं पाणी लावलं तरी चालेल. हलक्या हाताने आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. बाजूला ज्या भेगा दिसत आहेत त्यावर लक्ष देऊ नका. थालीपीठ अशा प्रकारे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. थालीपीठ आपलं थापून तयार झालेलं आहे. साईडच्या ज्या कडा आपल्याला सुटलेल्या दिसतात त्या व्यवस्थित अशा जॉईन करून घ्यायच्या आहेत. सेंटरला एक होल करायचा आहे, म्हणजे आपलं तूप आहे ते भाजताना सगळीकडे पसरेल. तवा गरम झालेला आहे, थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे आपलं थालीपीठ चिकटून बसणार नाही. अलगद आता थालीपीठ आपलं केळीच्या पानावरून काढून घ्यायचं आहे. अगदी सहज निघतं, चिकटून बसत नाही, कुठेही चिकटलं नाही, फाटलेलं नाही. तव्यावर टाकून घेऊया आणि दोन्ही बाजूने खरपूस असं भाजून घेऊया. मधोमध थोडंसं तूप टाकायचं आहे. सगळ्या बाजूने बघू शकता तूप हे पसरलं आहे. व्यवस्थित आपलं थालीपीठ दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेऊया. अगदी सहजतेने आपलं थालीपीठ निघालेलं आहे, चिकटून बसलेलं नाही. व्यवस्थित खरपूस असं भाजून घेऊया. तुपाऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं तेल वापरलं तरी चालणार आहे. तुम्ही सुद्धा नवरात्रात नक्की हा पदार्थ करून बघा आणि तुमच्या अनुभवाबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या नवरात्राची थालीपीठाची ही रेसिपी सगळ्यांपर्यंत पोहोचवा. नवरात्री उत्सवाच्या ह्या 9 दिवसामध्ये आपण दररोज एक रेसिपी सकाळी 10 वाजता अपलोड करत आहोत. त्या रेसिपीचा आस्वाद घेण्याकरता तुम्ही चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. आजच्या थालीपीठाच्या रेसिपी बरोबरच तुम्हाला भगर कशी बनवायची, साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची, जे की नवरात्र उत्सवामध्ये खाल्लीच जाते, तर त्या व्हिडिओ मी I बटनवर किंवा डिस्क्रिप्शनला देते, तिथे जाऊन लगेच बघा. धन्यवाद.